निवडणूक आयोगानंतर विधानसभा अध्यक्षांनीही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अजित पवारांचाच असा निर्णय दिलाय. अर्थात हा निर्णय शरद पवार गटाला अपेक्षित होताच, परंतु पक्ष आणि चिन्ह दोन्हीही हातातून गेल्यानंतर शरद पवार गट पुन्हा आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जोमानं कामाला लागलाय. आता दिलीप वळसे पाटलांच्या बालेकिल्ल्यात शरद पवारांची तोफ धडाडणार आहे. शरद पवारांची उद्या मंचरमध्ये जाहीर सभा होते, त्यामुळे या सभेकडे अनेकांचं लक्ष लागलंय. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर राष्ट्रवादीतल्या अनेक मोठ्या नेत्यांनी शरद पवारांची साथ सोडली. शरद पवारांच्या अत्यंत जवळचे विश्वासू असलेल्या दिलीप वळसे पाटलांनीही शरद पवारांची साथ सोडल्यानं आश्चर्य व्यक्त केलं गेलं. पण हा धक्का पचवत शरद पवार पुन्हा उभे राहिले. राष्ट्रवादीची नवी फळी तयार करण्यासाठी सज्ज झाले. अशातच अजित पवारांसोबत जात सरकारमध्ये सामील झालेल्या पक्षनेत्यांच्या मतदारसंघात जाऊन जाहीर सभा घेऊन त्यांची पोलखोल करायला शरद पवारांनी सुरुवात केली. नाशिक जिल्ह्यातनं याची सुरुवात झाली होती. छगन भुजबळ यांच्या येवला मतदारसंघात शरद पवारांनी अजित पवार गटावर निशाणा साधला होता. मात्र त्यानंतरच्या सभांना ब्रेक लागला होता. आता पुन्हा त्यांनी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर सभा सुरू केल्या आहेत. दिलीप वळसे पाटलांच्या मतदारसंघात त्यांच्या गावामध्ये मंचरला उद्याही सभा होते. अशातच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांच्या बॅनर्सची मोठी चर्चा रंगली आहे. वादा तोच पण दादा नवा अशा आशयाचे रोहित पवारांचे बॅनर्स पुणे नाशिक महामार्गावर दिसत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर अजित पवारांची जागा रोहित पवार घेतील अशा आशयाच्या अनेक चर्चा याही पूर्वी झाल्या. अजित पवारांनंतर रोहित पवार हे राष्ट्रवादीचे दादा ठरणार का असा सवालही अनेकांनी उपस्थित केला. उपमुख्यमंत्री अजित पवार पुण्याचे पालकमंत्री आहेत. पुणे पिंपरी चिंचवड अजित पवारांचा हा बालेकिल्ला आहे. पुणे जिल्ह्यातही राष्ट्रवादी काँग्रेसचे दादा म्हणून अजित पवार यांनाच संबोधलं जातं. राष्ट्रवादीतील फुटीनंतर अजितदादांची जागा शरद पवार गटातील आमदार रोहित पवार घेत असल्याची बॅनरबाजी या सभेच्या पार्श्वभूमीवर करण्यात आली आहे. ज्या भागात सभा होते त्या मंचर कळंब या परिसरात हे पोस्टर्स लावण्यात आलेत. या बॅनर्सवर वादा तोच पण दादा नवा अशी टॅगलाईनही देण्यात आली आहे. त्यामुळे चर्चांना उधाण आलंय. खरं तर हा विधानसभा मतदारसंघ खासदार अमोल कोल्हेंच्या लोकसभा मतदारसंघात येतो आणि अमोल कोल्हे यांना पुन्हा लोकसभेच्या तयारीला लागण्याचे आदेश स्वतः शरद पवारांनी काही दिवसांपूर्वी दिले होते. त्यामुळे दिलीप वळसेंना लक्ष्य करताना ते खासदार कोल्हेंच्या निवडणूक प्रचाराचा अप्रत्यक्ष नारळही त्यांच्या मतदारसंघात फोडतील, या सभेत फोडतील असा अंदाज आहे. त्यामुळे या सभेबाबत उत्सुकता आहेच, पण शिरूरचं मैदान नक्की कोण मारणार याचीही उत्सुकता राजकीय वर्तुळासह अनेकांना आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat.com.